जय श्रीकृष्ण. आज मी घेऊन आलेली आहे घरगुती पनीर. तर त्यासाठी मी इथे अर्धा लिटर दूध आहे. हे अर्धा लिटर दूध माझं ऑलरेडी थोडंसं फाटलं होतं, पण ते व्यवस्थित फाटण्यासाठी मी अजून त्याच्यामध्ये अर्धा निंबू पिळून टाकलं आणि छान असं फाटून घेतलं. निंबू पिळल्यानंतर एक पाच मिनटं होऊ द्यायचं. पाच मिनटानंतर त्याचं पाणी वेगळं होते आणि त्याच्यामधली जी मलई असते ती वेगळी होते. नंतर एक सुती कपडा घ्यायचा, ज्याच्यामधून असं पा पाणी पूर्ण खाली गळेल अशा पद्धतीनं. मी आता हा सुती कपडा घेतला, त्याच्यामध्ये आपलं जे दूध फाटलं होतं ते पूर्ण टाकून दिलं आणि ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीने बघू शकता. अशा पद्धतीने कपडा गोल गोल करायचा आणि आपण जे पनीर बनवलं ते अशा पद्धतीने घेऊन ते पूर्ण पाणी, पूर्ण एक्सेस पाणी काढून घ्यायचं आणि खालचं पाणी फेकून दिल्यानंतर परत त्याच्या भांड्यामध्ये ते घ्यायचं आणि वरतून असं थंडगार पाणी टाकायचं. थंड पाण्याने हे साधारण दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं, स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यातलं जे पाणी आहे खराब पाणी ते निघून जाते. हे बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने मी ते पिळून पिळून साधारण दोन ते तीन पाण्याने मी थंड थंड्या पाण्याने धुवून घेतलं. आता बाहेरचं पनीर कसं असतं ते नेमकं त्याच्यामध्ये किती प्रमाणात भेसळ आहे काय आपल्याला काहीच माहीत नसतं त्यामध्ये, आणि महाग पण खूप आहे. जर तुम्ही साठ रुपयाचं दूध आणलं तर त्याच्या त्या प्रमाणात तुम्ही दोनशे रुपयाचं पनीर घरी घरी बनवू शकता आणि पण ते पण स्वच्छ आणि आपल्या नजरेखाली बनलेलं आणि एकदम शुद्ध पनीर तयार होतं. अशा पद्धतीनं ते मी दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलं आणि त्याची अशी आता फिट्ट गाठ बांधून घ्यायची, करकर गाठ बांधून घ्यायची, थोडंसं पाणी निथरू द्यायचं. घट्ट गाठ बांधल्यानंतर आपल्या घरामध्ये जे वजनदार असेल ते ठेवायचं. आता माझ्याकडे हे झाकण पण वजनदार होतं जारचं आणि त्यावर मी हा खलबिद्दा ठेवला. हा खलबिद्दा तुम्हाला छोटा वाटत असेल पण याचं वजन खूप आहे आणि एक चार ते पाच तासानंतर तुमचं पनीर छान असं तयार होतं. वजन जास्त हेवी पण नको आणि जास्त कमी पण नको, मीडियम वजन पाहिजे. जर जास्त वजन ठेवलं तर पनीर हे जास्त घट्ट बनतं, त्यामुळे त्यामुळे मीडियम वजन ठेवायचं आणि चार ते पाच तासामध्ये तुमचं एकदम परफेक्ट पनीर, मलाईदार पनीर एकदम जे तुम्हाला खायलाही खूप टेस्टी लागतं आणि बाहेरच्यापेक्षा खूप छान लागतं. आता बाहेरचं पनीर जर तुम्हाला चेक करायचं असेल की त्याच्यामध्ये भेसळ आहे का नाही, तर तुम्हाला एक मी टिप सांगते. बाहेरचा पनीरचा एक छोटासा तुकडा घ्यायचा, त्यावर थोडीशी हळद आणि हिंग आणि आपलं जे हरभऱ्याच्या डाळीचं बेसन आहे ते टाकून पाहायचं. त्यात ते जर असं फसफस उतू आलं तर असं समजायचं याच्या बाहेरच्या पनीरमध्ये भेसळ आहे. त्यामुळे हे मी घरी पनीर बनवते आणि छान छान रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगत जा. बघू शकता आपलं पनीर किती छान तयार झालं. आता तुम्ही पाहू शकता कट केल्यानंतर पण किती व्यवस्थित पनीर तयार झालं. Thank you, bye.